ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. सात्विक सुख भाग तिसरा. ओव्या आहेत 785 ते 793. ज्ञानदेव सात्विक सुख दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. जे सारसाही विघडता, होय वोहारुनी वत्स काढिता, ना भणंगू दवडिता भाणया वरुनी.
चक्रवाक पक्षाच्या जोडप्याचा वियोग झाला असता अथवा कासेपासून वासरू पलीकडे ओढीत असता जसे होते ते काहीच नाही, तर वाढलेल्या पानावरून अन्नार्थी दरिद्री मनुष्याला हाकून देत असता जसे होते.
पै माये पुढवनी बाळक, काळे नेता एकुलते एक, होय का उदक तुटता मीना.
आई पुढून काळाने जे एकुलते एक मूल नेत असता अथवा माशाला पाण्याचा वियोग झाला असता जे दुःख होते,
तैसे विषयांचे घर, इंद्रिया सांडिता थोर, युगांतु होय ते वीर विराग साहती.
याप्रमाणे विषयांच्या घराचा म्हणजे विषयरूपी घराचा त्याग करताना इंद्रियांना मोठा युगांत होतो, म्हणजे मोठे संकट ओढवल्यासारखे वाटते. तो ते वैराग्यशाली पुरुष सहन करतात.
ऐसा जया सुखाचा आरंभू, दावी काठिण्याचा क्षोभू, मग क्षीराब्धी लाभू अमृताचा जैसा.
ज्या सुखाचा आरंभ अशा कठीणपणाच्या त्रासाचा अनुभव देतो, परंतु मग ज्याप्रमाणे क्षीरसमुद्र मंथन करण्याचा त्रास सोसल्यावर जसा अमृताचा लाभ देवदानवांना झाला,
पहिली या वैराग्य गरळा, धैर्य शंभू ओढवी गळा, तरी ज्ञानामृते सोहळा पाहे जेथे.
या सुखाच्या अभ्यासाच्या आरंभी वैराग्यरूपी वीज जे निघाले त्याला धैर्यरूपी शंकराने आपला गळा पुढे केला, म्हणजे ते प्राशन केले. पण ज्या सुखाच्या ठिकाणी ज्ञानरूपी अमृताचा आनंद प्रकट झाला,
पै कोलिताही कोपे ऐसे, द्राक्षांचे हिरवेपण असे, ते परिपाकी का जैसे माधुर्य आते.
हिरवे द्राक्ष इतके आंबट असते की ते तोंडात टाकल्याबरोबर जिभेला ते कोलितापेक्षा जास्त चटका देते, परंतु ते द्राक्ष पिकल्यावर तेच हिरवेपण अत्यंत आंबटपणा जाऊन गोडपण होते.
ते वैराग्याधिक तैसे, पिकलिया आत्मप्रकाशे, मग वैराग्येसे ही नाशे अविद्या जात.
त्याप्रमाणे वैराग्याधिक आत्मज्ञानाने परिपाक झाल्यावर मग वैराग्यासह सर्व अविद्या नाहीशी होते.
तेव्हा सागरी गंगा जैसी, आत्मी मीनल्या बुद्धी तैसी, अद्वयानंदाची आपैसी खाणी उघडे.
तेव्हा ज्याप्रमाणे गंगा समुद्राला मिळते व समुद्र होते, त्याप्रमाणे आत्म्याला बुद्धी मिळाल्यावर ती आत्मरूप होते आणि मग अद्वयानंदाची आपोआप खाण उघडते.
ऐसे स्वानुभव विश्रामे वैराग्य मूळ जे परिणमे ते सात्विक येणे नामे बोलीजे सुख.
याप्रमाणे ज्या सुखाला वैराग्य हे मूळ असून जे आत्मानुभवाच्या विश्रांती रूपाने परिणामाला पावते त्यास सात्विक सुख असे समजावे.
सुरुवातीला यमनियमांचे कष्ट झेलत असता इंद्रियांचा विषयांशी वियोग होतो, त्यामुळे इंद्रियांची आत्यंतिक तडफड होत असते. ज्ञानदेव ही तडफड व्यक्त करण्यासाठी काही दृष्टांत देतात. चक्रवाक पक्ष्यांना रात्री दिसत नसल्यामुळं त्या जोडप्याला वियोग सहन करावा लागतो. रात्रभर ते चित्कारत राहतात. सकाळी सूर्य उगवला की त्यांचं मिलन होतं. वासराला गाईच्या कासेपासून दूर केलं की त्याची तडफड होते. एखादा भुकेल्या दरिद्री मनुष्याला भरलेले पानावरून उठवलं तर त्याचीही तडफड होते. काळाने आईच्या पुढ्यातून तिचे एकुलतं एक बालक उचललं की त्या आईची तडफड होते. पाण्याशिवाय माशाची तडफड होते. या पाच दृष्टांतांमधून जीवाची तडफड ज्ञानदेवानी चढत्या क्रमाने सांगितली आहे. तशी विषय दूर झाल्यामुळे इंद्रिय तडफडत राहतात. त्यांना युगांतच ओढवला असं वाटतं, कारण इंद्रिये विषयांना इतकी चटवलेली असतात की ती विषयांशिवाय राहूच शकत नाहीत. ही इंद्रियांची तडफड सुरुवातीला योग्याला सहन करावी लागते. असे हे सात्विक सुख आरंभी विषारी आहे, अत्यंत दुःखदायक आहे, परंतु परिणामी ते अमृततुल्य असतं. ज्ञानदेवांनी त्यासाठी देव दानवांनी मिळून केलेल्या समुद्र मंथनाचा दृष्टांत दिलेला आहे. समुद्र मंथन केल्यावर आरंभी विषप्राप्तीच झाली होती. शंकरांनी ते विष पिऊन टाकलं. नंतर समुद्र घुसत असता क्रमाक्रमाने 14 रत्नांची प्राप्ती झाली. शेवटचे रत्न म्हणजे अमृत. देवांना अमृत हे असं एक पेय प्राप्त झालं की त्यामुळे मृत्यूशी सामना करावा लागणार नव्हता. त्याचप्रमाणे यमनियमांची दोरी करून शरीररूपी मंदराचला स्रवी करून योगी अंतःकरणारूपी क्षीरसमुद्राचं मंथन करतात. त्यावेळी प्रथम वैराग्यरूपी हालाहल विष निर्माण होतं. ते धृतीरूपी शंकर आपल्या कंठात ठेवतो. शेवटी ज्ञानामृताचा कुंभ प्राप्त होतो. अमरत्व देणाऱ्या अमृताचा दृष्टांत नेहमी जीव ब्रह्मैक्य स्पष्ट करण्यासाठी दिला जातो. अमृतप्राशनाने जसा मृत्यू येत नाही, त्याप्रमाणे अमृतत्वाच्या प्राप्तीमुळे पुन्हा पुन्हा जन्म मरणांचे फेरे घ्यावे लागत नाहीत. कच्चे द्राक्ष अतिशय आंबट असतं, खाल्लं तर जीभ पोळेल. त्याचप्रमाणे वैराग्यरूपी द्राक्ष सुद्धा प्रथम सहन करणे जड जाते, परंतु तेच द्राक्ष पिकले की गोड लागते. त्याप्रमाणे वैराग्याचा परिपाक म्हणजे आत्मप्रकाशरूपी माधुर्य प्राप्त होणे. या आत्मज्ञानाचा परिपाक झाल्यावर ती गोडी चाखल्यावर मग वैराग्यासह अविद्या नाश पावते. गंगा समुद्राला मिळून मग जशी त्याच्याशी एकरूप होऊन राहते, त्याप्रमाणे बुद्धी आत्म्याशी एकरूप होते व अद्वयानंदाची खाणच हाती लागते. जीवाला ब्रह्मैक्य अनुभवास येतो. असं हे प्राप्त होणारे सुख हे सात्विक आहे. या सुखाला वैराग्य हे मूलभूत आहे.
भगवंतांनी 23 ते 25 या तीन श्लोकात कर्माचे सात्विक, राजस व तामस हे तीन भेद सांगितले होते. ते कर्त्याच्या बुद्धीवरून ठरवले होते. कार्य करणाऱ्या कर्त्याची सांगितलेली त्रिविध लक्षणे सुद्धा कार्याच्या स्वरूपावरून दिलेली नसून कर्त्याच्या स्वभावावरून, त्याच्या कर्म करण्याच्या पद्धतीवरून ठरवलेली आहेत. गीतेत सर्वत्र कर्माच्या बाह्य स्वरूपापेक्षा कर्त्याच्या बुद्धीवरूनच सात्विक, राजस व तामस गुण ठरवलेले आहेत. तसेच धृतीचे त्रिविधत्व सुद्धा कर्त्यावरून ठरवलेलं आहे. पण सुखाचे त्रिविधत्व मात्र सुख कसं निर्माण होतं व त्याचे परिणाम काय होतात त्यावरून ठरवलेलं आहे. पुढे भगवंत राजस सुख कशाला म्हणायचं ते सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.